मी Vicky Deshattiwar, तुम्ही पाहता News MahaNayak. आज आपण एक जे निवडणुका चालू आहे, सार्वत्रिक निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद पांढरकवडा येथे अपक्ष उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 10मधून.
सुजित ज्ञानेश्वर तुळजेवार.
त्यांचा परिचय घेऊ आणि त्यांचं जाहीरनामा काय आहे ते आपण विचारू.
सर्वप्रथम मी पांढरकवडावासियांना
तसेच प्रभाग क्रमांक 10
तसेच प्रभाग क्रमांक 10मधील राहणाऱ्या सर्व नागरिकांना
राहणाऱ्या सर्व विनम्र अभिवादन करतो की
विनम्र अभिवादन करतो की मी सुजित ज्ञानेश्वर तुळजेवार प्रभाग क्रमांक 10मधून अपक्ष उमेदवारी लढवत आहो.
मी सुजित ज्ञानेश्वर क्रमांक 10 मधून माझा बोधचिन्ह
माझं बोधचिन्ह बॅट असून
हे असून
मला प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जे राजकारण चालू आहे, पैसा लगाव आणि पैसा कमाव, ही अशी दुर्गती चालू आहे पांढरकवड्याची. हे पांढरकवड्यातल्या लोकांना माहीत असून ते चुकीचे उमेदवार निवडतात. सध्याच्या परिस्थितीमध्ये पांढरकवड्याचे रस्ते, नाल्या, कचरा, हे लाईट याची व्यवस्था लावाल कोण?
रस्त्याची दुर्व्यवस्था.
रस्त्याची दुरवस्था एवढी वाईट परिस्थिती आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये की माझ्या घराकडून जाणारा हा जो मार्ग आहे तो उपजिल्हा रुग्णालयाला लागून आहे सर्वप्रथम तो विक्की भाऊ.
हो.
पण त्या
रस्ता खराब झालेला आहे.
रस्त्याची अवस्था एवढी वाईट आहे की तिथून पेशंट नेणं असं वाटते कधी कधी की तो दवाखान्यापर्यंत जाईल की नाही, हे पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये खूप बिकट परिस्थिती आहे.
तर तुम्ही आता प्रचार करत आहात, तर काय कोणकोणत्या गोष्टी घेऊन करत आहात?
सध्या तर रस्त्याची दुरवस्था आहे, नाल्या पाण्याची व्यवस्था नाही बरोबर, आणि जेव्हा स्वच्छता थोडीफार चांगली आहे, पण सध्या तर म्हणता येणार नाही, कारण की आत्ताच्या पांढरकवड्याच्या राहत्या परिस्थितीमध्ये मी पाहत आहे की कचरा जिथचा तिथंच आहे, कचऱ्याची विल्हेवाट तर कोणी लावून राहिला नाही.
स्वच्छता?
आणि राहिला रस्त्याची अवस्था, ते तर पांढरकवडावासियांना सर्वांनाच माहीत आहे सध्याची परिस्थिती. एकेकाळी आपल्याला पांढरकवडा नगर परिषदला प्रमाणपत्र मिळायचे ग्रीन सिटीमधून स्वच्छताचे, पण आता तर काही तसं दिसून नाही राहिलं 8-10 वर्षापासून. आणि नावाजलेले व्यक्तिमत्व आहे आपल्या पांढरकवड्यामध्ये, एकसे एक उमेदवार होते आधीचे, पण ते पण काही करून राहिले नाही. तर आजच्या परिस्थितीमध्ये आमच्यासारख्या साधारण घरातल्या व्यक्तींना उभं राहावं लागतं आहे.
युवा तरुण.
ही परिस्थिती फार बिकट आहे. मी गरीब परिस्थितीतला व्यक्ती आहे.
हो.
माझं काही उत्पन्न जास्त आहे नाही, मी काही राजकारणी माणूस नाही आहे जन्मतः.
हो.
पण सध्याची परिस्थिती अशी आहे की मला लोकांची समस्या
मला लोकांच्या समस्येची जाण आहे.
जनतेसाठी काहीतरी करावं.
करावं बा असं काही विचार घेऊन जात आहे मी.
हां. अच्छा.
आज मी प्रचार केला आहे रामदेव बाबामध्ये.
हो.
सध्याच्या परिस्थितीमध्ये तिथची लेडीज म्हणे, बाबू म्हणे, तू बरं झाला आला.
हो.
सर्वात पहिले तर मला खूप आनंद झाला, म्हणे का युवा पिढी काहीतरी नवीन दिसत आहे म्हणे आम्हाला.
हो.
तर माझ्या घराची जी ही घरासमोर गेल्यानंतरचं रस्ता आहे की काही चिखल वगैरे काही समजत नाही आहे म्हणे.
गड्डे, गड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात गड्डे आहे?
पण सध्या नाली नाही तिथं, बराबर विल्हेवाट लावलेली नाही कचऱ्याची, माती तिथंच जाताना बरसातीमध्ये इतकं पाणी साचून राहते म्हणते तिथे की बहुत बिकट परिस्थिती आहे तिथची.
हो.
बांधकाम परमिशनचे पैसे
आता 5 वर्ष सत्ता होती आणि त्याच्यानंतर 2 वर्ष प्रशासन होतं.
बांधकाम
ते सत्तेधाराने काही केलं नाही का?
नाही नाही नाही, काम केलं असतं तर आम्ही बोललोच नसतो ना.
हो.
बांधकाम परमिशन.
आम्हाला अपक्ष उभं राहायची वेळच नाही आली असती ना तरुण पिढीला.
काय नाव आहे तुमचं?
शुभम शंकर पुल्लकवार.
अच्छा.
इकडे इकडे.
हां, काय बोलणार तुम्ही?
काही नाही, रस्ता माझ्या घरापासचा एवढा खराब आहे. हे नगरपालिकेवाले बरसातमध्ये ते रस्ता बनत आहे. आता त्यांना एवढं समजत नाही का बरसातीमध्ये रस्ते बनते का ते?
हो. हो.
पाणी येत आहे ना डांबरचे, डांबरचे ते राहत नाही का, डांबर गरम करते, त्याच्याखाली इस्तो लावत आहे बरसातीमध्ये.
हो. हो हो हो.
तिथं आता उन्हाळा, आता हिवाळा चालू आहे, मी रोज सकाळी तिथं उभा राहतो.
बरसातीमध्ये.
मला भीती वाटते का एखादी दगड उडून समजा मला लागलं, नुकसान झालं, ते कोण करणार बा?
हो.
पूर्ण धूळ, बरसात राहो, उन्हाळा राहो का हिवाळा राहो, तिथं उभं नाही राहू शकत माणूस.
हां.
माझी गाडी मी मुन्ना भाऊ शर्माच्या घरापाशी लावतो, एवढी धूळ बसते, पण ते रस्ता नाही, ते वार्डवाल्यांना काही असं दिसत नाही आहे. नाही, हे पक्षांच्या मागं फिरून राहिले जो चार.
पाहता तुम्ही म्हणजे आपल्या पांढरकवड्याच्या सर्व नागरिक आपलं न्यूज चॅनल पाहतात, काय परिस्थिती आहे आपल्या गावातील. अजून खूप सुंदर गाव राहिलं असतं, पण अशा परिस्थितीमध्ये आज नाही आहे असे उमेदवार सांगत आहे. तुळजेवार जे अपक्ष उमेदवार आहे ते आपल्याला सांगत आहे. आणि संपूर्ण अपडेट घेत राहूया 2 तारखेपर्यंत. पाहत राहा News MahaNayak. धन्यवाद.